श्रीचे सेवेकरी यांच्यातर्फे दीपावलीनिमित्त गरजू परिवारांना किराणा फराळाचे वाटप. समाजाचे आपण काही देणे लागतो या भावनेतून आपल्या दीपावलीसोबत अंध अपंग गरजू परिवाराची दीपावली गोड व्हावी या स्नेहभावनेतून दरवर्षीप्रमाणे सातव्या वर्षी सव्वीस कुटुंबांना किराणा किट वाटप करण्यात आली. किराणा किटमध्ये फराळासाठी व मिठाईसाठी लागणाऱ्या विविध वस्तूंचा समावेश केला. यासाठी सेवेकरी बांधवांची बांधवांनी श्रीक्षेत्र राजूर परिसरातील दयनीय परिस्थितीमधील सव्वीस कुटुंबाची निवड करून त्यांना राजुरेश्वराचा प्रसाद म्हणून किराणा किट वाटप केली. सेवेकरी बांधव हे प्रत्येक चतुर्थीला आणि विविध सण उत्सवाला राजुरेश्वराचं मंदिर स्वच्छता अभियान राबवतात. तसेच सेवेकरी बांधवामार्फत मनोरुग्ण बांधवांना अन्नदान, रक्तदान शिबिर, विविध गावात सप्ताह निमित्त स्वच्छता अभियान राबवणे, बेल महोत्सव, वृक्षारोपण अशा सेवा देतात. यावेळी सेवेकरी बांधवांची व गरजू परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. धन्यवाद.
सर्व श्रीचे सेवेकरी बांधव यांना खूप खूप शुभेच्छा. आणि सहा वर्षापासून आपण आपल्या श्रीच्या सेवेकरी बांधवांच्या दीपावलीसोबत आपल्या राजूर पंचक्रोशीतील श्री क्षेत्र राजूर परिसरातील सर्व दीन बंधू, अंध, अपंग तसेच गरजू परिवारांची दीपावली गोड व्हावी यासाठी सर्व बांधव आपल्या वैयक्तिक खिशातून पाचशे रुपये वर्गणी करून पाचशे रुपयाचा किराणा किट सर्वांना देतात. आणि आज हा किट नसून, फराळ नसून हा राजुरेश्वराचा प्रसाद आहे. सर्वांची दिवाळी गोड हो, सर्वांना राजुरेश्वर सुख समृद्धी आयुर आरोग्य देवो आणि येणाऱ्या काळामध्ये राजुरेश्वराकडून सर्वांना अतिशय सुदृढ असं आरोग्य मिळो. राजुरेश्वराचा भाव भक्ती हा सर्वांमध्ये वृद्धिंगत हो आणि श्रीचे सेवेकरी हा परिवार हा दिवसेंदिवस आपल्या सामाजिक सेवेसाठी वेगवेगळ्या कार्यासाठी नेहमीच अग्रेसर असतो. तर राजुरेश्वर सर्वांना सद्बुद्धी देव आणि या फराळ वाटप सेवेची इथं सांगता करतो. धन्यवाद.
भगवान की जय. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आम्ही किराणा फराळ वाटप करत असतो. सर्व भाविकांना सर्वांनी दिले दान दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.